विजापूरला बातमी गेली आहे, शिवा छूट गया. महाराजांना विशाळगडावर यावं, विशाळगडावरून राजगडावर यावं आणि आऊ साहेबांना म्हणावं, बाळराजे अब्रूची लक्तर तोडल्या गेली आहे, गावच्या गाव बेचिराग झाली आहे, देवळातला देव उरला नाही. आणि राजांच्या मनामध्ये तुकोबारायांचा मंत्र यावा, आपणा राखोनी ठकावे आणि घ्यावे सकळीक हिरोनिया. आता या हिरव्या सापाला ठेचायचंय, सर्वस्व हिरावून घ्यायचंय. आणि निघाला हेर, बातमी आणली आहे. लग लग लगान लग लग लगा, लग लग लगान लग लग लगा,
लग लग लगान लग लग लगा.
बाजीराव नाना तुम्ही तुंबडी भार द्या ना,
बाजीराव नाना तुम्ही तुमडी भर घ्या ना,
बाजीराव नाना तुम्ही तुंबडी भार द्या ना,
बाजीराव नाना तुम्ही तुमडी भर द्या ना.
तुंबडीवाला निघालाय, महाराजांचा हेर खाताय, बातमी घेऊन निघालाय. आपल्या सवंगड्यांना बातमी सांगतोय, इतंभूत बातमी आणली आहे पुण्याची. बाजीराव नाना तुम्ही तुंबडी भार द्या ना,
बाजीराव नाना तुम्ही तुमडी भर द्या ना.
लग लग लगा लग लग लगा,
लग लग लगान लग लग लगा,
लग लग लगा लग लग लगा,
लग लग लगान लग लग लगा.
काय बातमी आणली आहे? बातमी आणली आहे हेरानं बातमी. लग्न ठरलंय, पुण्यातली नवरी आणि मावळातला नवरदेव आहे आणि लग्नाची तयारी करा. चला काकू चला तुम्ही लग्नाला चला,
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 बिगी बिगी चला तुम्ही लग्नाला चला,
बिगी बिगी चला तुम्ही लग्नाला चला.
हेरानं बातमी आणली आहे, लग्नाला जायचंय. आपणा राखोणी बारीक बारीक हा, आपणा राखोणी ठकावे आणि घ्यावे सकळीक हिरोनिया. समोरच्याला फसवायचंय, सर्वस्व हिरावून घ्यायचंय आणि म्हणून लग्नाचा बेत ठरलाय. चला काकू चला तुम्ही लग्नाला चला,
चला काकू चला तुम्ही लग्नाला चला,
बिगी बिगी चला तुम्ही लग्नाला चला,
बिगी बिगी चला तुम्ही लग्नाला चला.
सर्जराव अर्जराव लग्नाला चला,
सर्जराव अर्जराव लग्नाला चला,
अक्काबाई तुकाबाई लग्नाला चला,
अक्काबाई तुकाबाई लग्नाला चला.
साऱ्यांना लग्नाला निघायचंय. काय सांगतोय? नवरे घ्या कडाला, लेकर बांधा खांबाला.
नवरे घ्या कडाला, लेकर बांधा खांबाला.
अरे लग्नाला नवरे कडाला घ्यायचे, लेकर खांबाला बांधायचे. घरात दहा.
कुणाचा आहे? नवऱ्याचा. आजकाल धाक राहिला नाही, ही गोष्ट वेगळी आहे. आणि नवरी घ्या कडाला, लेकरं बांधा खांबाला.
नवरे घ्या कडाला, लेकर बांधा खांबाला.
अरे नवरे कडाला घ्या म्हणजे समशेरी कमरेला बांधा. समशेरीचा धाक असला पाहिजे. आणि लेकरं खांबाला बांधा म्हणजे जनावर खांबाला बांधा. हेर खात्याची भाषा आहे. आणि चला काकू चला तुम्ही लग्नाला चला,
चला काकू चला तुम्ही लग्नाला चला.
बिगी बिगी चला तुम्ही लग्नाला चला.
बेगी बेगी चला तुम्ही लग्नाला चला.
वराडी मंडळ निघालंय बारीक, हा वराडी मंडळ निघालंय. वरबाप सजलाय, वरबाप सजलाय. हे चंद्रकोर लावलेली आहे, तरतरीत नाक आहे, निमुळती दाढी आहे. अरे इंद्रालाही लाजवेल असं सौंदर्य आहे. अरे त्या इंद्रलोकाच्या देवाचंही सौंदर्य फिकं पडावं असा वरबाप सजलाय. आणि चला काकू चला तुम्ही लग्नाला चला.
चला काकू चला तुम्ही लग्नाला चला.
हे सर्वजण सर्वजण बारीक हे सर्वजण त्या पुण्याच्या वेशीवर जाऊन थांबले. फरमान हातामध्ये, पुण्याची नवरी आहे. काय करायचंय? आपणा राखोनी ठकावे आणि असं फसवायचंय की परत माझ्या स्वराज्यावर कोणी शाहिस्ता चालून आला नाही पाहिजे. दरवाजापाशी गेलेत, दरवाजापाशी गेलेत. वराड आत चाललं, रुको, कहाँ जाते हो? बोले हुजूर शादी है ना, ये शादी का फरमान, जाओ. चला काकू चला तुम्ही लग्नाला चला,
चला काकू चला तुम्ही लग्नाला चला.
बिगी बिगी चला तुम्ही लग्नाला चला.
बेगे बेगे चला तुम्ही लग्नाला चला.
आता दुसरा टोळका आलाय, त्यांच्या हातामध्ये हे असूड आहेत, असूड उघडे बंब, पाच पंचवीस जण आहेत आणि त्यांच्या पाठीवर टोले पडतायत. आज जाणार तेवढ्यात त्यांना विचारावं, रुको कहाँ जाते हो? बोले हुजूर ये शिवा के आदमी थे, हेरगिरी करने के लिए आए थे. अरे काय म्हणावं तुकोबारायांच्या विचारांचं बीज. सोने रुपे अम्मा मृतिके समान, माणिक पाषाण खडे जैसे. अरे निष्ठावंत माणसं आहेत जी विकायला तयार नाही आहेत, कारण मारणारे ही पाईक आणि मार खाणारे ही पाईक. आणि चला काकू चला तुम्ही लग्नाला चला,
चला काकू चला तुम्ही लग्नाला चला.
बिगी बिगी चला तुम्ही लग्नाला चला.
बेगे बेगे चला तुम्ही लग्नाला चला.
आहे, दिवस आहे, दिवस रामनवमीचा दिवस ठरलाय. नवरीच्या बापाला हेर द्यायचा आहे भवानी तलवारीचा. तुकोबाराय सांगतात, आपणा राखोनी ठकावे आणि का घ्यावे सकळी का हिरोनिया. रामनवमीचा दिवस आहे, रात्रीचे दोन वाजले आणि वरबापानं चोर वाटेनं आत जावं. पळापळीला सुरुवात झाली. या खुदा, कौन आया है? गनीम आया है, शिवाजी आया है. अरे शिवाजी कैसा आएगा? तीन लाख की फौज है, पागल तो नहीं हुए हैं, शिवाजी आएगा कैसे? अरे भागो. आणि कापाकापीला सुरुवात झाली. राजाला वाटला हेर मिळालाय, ठार झालाय, चला येऊ नये दी लाग लागू नये दी माग. पुढचा टप्पा आला होता गनीम. शिवाजी महाराजाची माणसंच गनीम गनीम म्हणायला लागली. गनीम भागो, गनीम आया है, भागो. हे भागोचे बाहेर आणि बाहेरच्या कहा है गनीम? तुकोबाराय सांगत होते, येऊ दी लाग लागू दी माग, पायिका त्या जगत स्वामी मानी. बाळराजे, जगाचा स्वामी व्हायचा असेल तर असं कर्तृत्व करून दाखवा की लोकांना विश्वासच येणार नाही हे माणूस आहे का देव माणूस आहे. आता ही माणसं बाहेर आली आहेत. अरे शिवा आया था, शिवा कहां गया है? अरे बोले कात्रज की तरफ, कात्रज की तरफ मशाले चल रही है. हे पळायला लागले, हे पळायला लागले. आता यांच्या मनामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. या खुदा, अगर शिवा मिल जाता है तो मालामाल बन जाएंगे, इतनी धन दौलत मिल जाएगी कि हमारी सातों पीढ़ियां बड़े ऐश के साथ जीने लग जाएगी. आणि मशाली जवळ येत आहेत. यांच्या मनातल्या आनंदाच्या उकळ्या आता उधाण आलंय. अरे शिवाजी पकडल्या जाणार आहे. तिथं त्या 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 बाजूला आहे. जाऊन पाहतात तर काय, या खुदा, ये शिवा नहीं है, शैतान की औलाद है. काय पाहिलं? अरे येऊ दी लाग लागू दी माग. ज्या वाटेनं गेलात बाळराजे त्या वाटेचा पत्ता लोकांना कळता कामा नाही का? येऊ दी लाग लागू दी माग. महाराज गेले सिंहगडावर आणि कात्रजच्या घाटेमध्ये मशाली बांधून ठेवल्या बैलाच्या शिंगांना, झाडांना, आणि तिथं जाऊन या खुदा, ये शिवा नहीं है, शैतान की औलाद है. मित्रांनो, गोष्ट लक्षात ठेवा, शिवाजी महाराजांची भवानी मातेवर नितांत श्रद्धा होती. या श्रद्धेपोटी शिवाजी महाराजांना आपल्या तलवारीचं नाव भवानी तलवार ठेवलं. तुमच्या गावामध्ये स्वयंभू शंकराचं मंदिर आहे, अनेक दुकानावरती शंकराचं नाव असेल. मग काय दुकाना भोलेबाबांना आणून टाकल्यात का? टपऱ्या देवाच्या नावानं, बेरबार देवाच्या नावानं. बघा आपली निष्ठा किती जबरदस्त आहे. टपऱ्या देवाच्या नावानं, शिवराय पान स्टॉल, शिवराय बिअर शॉप. आणि बाथरूम मध्ये जातो वाकड होऊन पडतो, तिथंच अटॅक येतो त्याला. असं समजू नका आमचा देव मेलाय. देव कधीच मरत नसतो, लक्षात ठेवा. देव फक्त वाईटाचा अंत पाहतो आणि एकदा अंत झाला, नव्वद वर्षाचं म्हातार खोकलता येईना, बेडका आला, तो चंद्रमणी सारखाच तोंडात अडकून पडला. किती वर्षाचं? नव्वद वर्षाचं. त्याची एक पेटी आहे, त्या पेटीला लॉक लावलेलं आहे, त्याच्यामध्ये हजार रुपये. मरताना सुद्धा इथं ठेवतो ते. लेक येते, आपा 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 छातीवर हात ठेवतो. म्हणजे मरताना सुद्धा आपाला वाटतो चाबी घेऊन जाते का काय. मुक्ती कशी मिळेल? यांना मुक्ती मिळत नाही, आपल्यासारख्यांना नुक्ती मात्र मिळते. म्हणून लक्षात ठेवा, शिवाजी महाराज जन्माला येतात ते साधू संतांच्या विचारातून. शिवाजी महाराज रयतेचं राज्य स्थापन करतात ते आई वडिलांच्या आशीर्वादातून. आणि शिवाजी महाराज अजरामर होतात ते मृत्यूचं भय बाजूला टाकलं म्हणून. नाही तर गाडी आली आणि अक्काला कट मारून गेली. बाई अक्काला कट मारून गेली. गाडी कुठून आली? गावातलीच है ना. शिवाजी महाराजांची फोटो लावलेले असतात. ओव्हरटेक केलंय वाघानं, ओव्हरटेक केलंय वाघानं, काय पाहतोस रागानं. वाघाच्या तोंडात बार भरलेला आहे. वाघ डरकाळी फोडायला गेला की वाघाच्या तोंडातून पिचकारी पडते. आपला वाघ बघा आता घरोघर असं झालंय. पूर्वीच्याला मुलींची संख्या खूप होती, आता नवरदेव अजिबात राहिली नाही. काय करतोय मुलगा? काही नाही, देवाणघेवाण करतोय. कशाची देवाणघेवाण? चोरलेले मोबाईल विकण्याची.
नवरदेव दिवाण घेऊन आपल्याला वाटतो उद्योगपती, बॅनर लावल्या जातो. लघु उद्योगपती म्हणजे छोटे चोर, उद्योगपती, आणि त्याच्याकडे काहीच नसल मग सामाजिक कार्यकर्ते. सामाजिक कार्यकर्ते काय करतात? थर्टी फर्स्ट आला की जोरात साजरा करतात. बजाव बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या गोरज मुहूर्तावर विवाह करायचं योजलं आहे ना, आपला नवरदेव चार वाजेपर्यंत नाचायला लागला. बजाव असं काय झालं, ऊन लागलं का? अरे पाण्यामध्येच सवंगड्यानं सोमरस पाजलं त्याला, कळनाच त्याला नवरीच्या गळ्यात हात हार घालावा, त्यानं देवबाप्पाच्याच गळ्यात घातला. दोन महिन्यात घटस्फोट झाला. पोराची माय सांगला नाही, पत्रिका जुळत नव्हती म्हणा, पत्रिका जुळत नव्हती, पोरीतच जरा खोड होती, असं झालं बाई, काय सांगा वत्सला बाई तुम्हाला. अगं मुहूर्तावर लग्न लागलं असतं तर कशाला घटस्फोट झाला असता. आपले पूर्वज येडे आहेत का? बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या गोरज मुहूर्तावर लग्न लागतच नाही, गोरज मुहूर्त निघून जातो आणि नको त्या मुहूर्तावर लग्न लागतं. हे गावात फिरतात, नको मला करिअर बनवायचंय. कशात करिअर कशात बनवता? कशात तरी बनवायचं. अरे तू बावीस वर्षाचा झालाय, तुला मेळ लागा ना, ज्या बसमध्ये बसायचंय त्या बसमध्ये कुठं जायचंय हे जर तुला माहिती नसल तर कंडक्टर कमरावर लात घालून खाली उतरवणार नाही का? कंडक्टर आला म्हणाला तिकीट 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 तिकीट, हे म्हणलं द्या एक एक फुल द्या फुल. बरं कुठलं देऊ? कुठलं बी द्या. ती अगोदर तोंडाचा वास घेऊन बघ, कुठलं बी द्या, हा कुठलं बी द्या म्हणा. उतर खाली. नाही शंभर रुपये घ्या ना दहाच्या ऐवजी, खाली उतर अगोदर. हे भुसनाळे कुठून येतात कळतच नाही. माय बापांनो लक्षात ठेवा, अरे पंधराव्या वर्षी माऊलींना कळावं माझ्या आयुष्याचा सुकाणू कोणत्या दिशेनं न्यायचा आहे. सोळाव्या वर्षी शिवाजी महाराजांना कळावं माझ्या आयुष्याचा इतिहास काय असेल. आणि आमच्या सव्वीस वर्षाच्या पोराला कळाना, एका दिवाळीला उद्योगपती म्हणून बॅनर लावलं, सर्व गावकऱ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तू काय दिवा तेल पुरवलं का रे? बॅनर पुरते पैसे लावले आणि आमचा शंकर झाकून जाईल असं बॅनर लावलं. हम्म आणि खाली रावणाचे मुंडके चिटकवले. आपणास दिवाळी निमित्त हार्दिक शुभेच्छा. कोणाला? अरे दिवाळीचे लाडू यांनी चकना म्हणून खाल्ले.
उसात गेले, लपून ठेवलेलं होतं दिवाळीचे लाडू, चकनाची सरला. मला एक कळत नाही, यांच्या वाट्याला जे शेंगदाणे चकना म्हणून जातात त्यांनी किती पाप केलं असो. आकानं शेंगदाणे देवाकडे न्यावे, लोकांनी प्रसाद म्हणून खावे, आणि बेवड्यानं ज्या शेंगदाण्याला हात लावा त्याचा चकना होतो. मला कोणाला घेता का थोडा चकना? सांगण्याची गोष्ट लक्षात ठेवा, मांजर जरी दूध पित असली तरी जगानं डोळे झाकलेले नसतात. म्हणून मी सुरुवातीलाच म्हणालो, शिवाजी महाराजाचं तुकोबा रायाचं चरित्र उद्ध्वस्त.